श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ दे, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात तिथी आणि तिथींना जुळून येणाऱ्या प्रत्येक योगाला महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व 27 नक्षत्र आहेत, त्यात पुष्य नक्षत्र सर्वात श्रेष्ठ मानले जाते. या शुभयोगामध्ये विवाह वगळता कोणतेही काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र हा सर्वोत्तम ठरतो. मान्यतेनुसार अभिजित मुहूर्त हा नारायणाच्या चक्रसुदर्शना इतकाच शक्तिशाली आहे. मात्र गुरुपुष्यामृत योग हा त्यापेक्षा सर्वोत्तम मानला जातो. या योगामध्ये सोने किंवा इतर संपत्ती खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या योगात सोने खरेदी केल्याने ते कायम राहते, त्यात कोणतेही नुकसान होत नाही. हीच बाब चांदी, घर किंवा इतर संपत्ती खरेदीसाठी लागू होते. यासह या दिवशी संपत्ती खरेदी केल्याने संपत्ती कायम राहते, त्यात कोणतीही कमतरता होत नाही. तसेच या दिवशी केलेल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळते. पण आता सोने, चांदी किंवा संपत्ती खरेदी करणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे सोन्यापेक्षाही मौल्यवान फक्त 5 किंवा 7 रुपयांची ही वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. ही वस्तू लक्ष्मीला एवढी प्रिय आहे की ही वस्तू घरामध्ये ठेवल्याने तुम्हाला धनलाभ होईल, तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळू शकते, पैशाच्या ज्याही अडचणी आहेत त्या संपतील आणि घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड वास करेल. लक्ष्मीकारक ही वस्तू घरात आणल्यानंतर या वस्तूवरती आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, 2024 मधला हा सगळ्यात शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. यानंतर ही सेवा करण्याची किंवा हा उपाय करण्याची संधी ही आपल्याला 2025 मध्येच मिळेल. हा अतिशय दुर्मिळ योगायोग मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये हा योग जुळून येत नाही. तसं पुष्य नक्षत्र दर महिन्याला येतं, पण गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तरच हा योग तयार होतो. आता 21 नोव्हेंबर रोजी हा जो योग आहे तो सूर्योदयापासून ते दुपारी 3:56 असणार आहे. त्यामुळे हा जो उपाय किंवा ही जी वस्तू आपल्याला घरात आणायची आहे ती त्याच कालावधीमध्ये आणायची आहे. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे, कारण खूप कष्ट करून मेहनत करूनही जर घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावा तसा योग्य मोबदला मिळत नसेल, जोही पैसा थोडाफार तुमच्या घरामध्ये येतो तो महिना अखेर आधीच संपून जातो आणि मग तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावं लागत असेल आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नसेल, तर हा उपाय नक्कीच गुरुपुष्यामृत योगावरती करून बघा. या सेवेचा, या उपायाचा तुम्हाला इतका सुंदर अनुभव येईल.
कारण गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मी तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही ज्याही सेवा उपासना लक्ष्मी प्राप्तीसाठी करता त्या सेवेचे तुम्हाला लाभ होतात. आता आपल्या कष्टाला तर पर्याय नाही, कष्ट तर आपल्याला करायचेच आहेत, पण कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी, देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, यासाठी हा उपाय जो आहे तो गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचा आहे. पुष्य नक्षत्राचा स्वामी हा गुरुग्रह आहे आणि तसंच शनिग्रह देखील आहे. पुष्य म्हणजे पोषण करणारा हे नक्षत्र अत्यंत शुभ आणि कल्याण करणारे, सकारात्मक ऊर्जा देणारे आहे. त्यामुळे या दिवशी केलेल्या सर्व गोष्टींची वृद्धी होते. म्हणूनच या योगाला अमृततुल्य लक्ष्मी योग असं देखील म्हटलं जातं. आता हा उपाय करण्याआधी घरामध्ये आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तर उद्या आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे असतं तिथूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात, ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यावरती हळदीने आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावरती उद्याच्या दिवशी न चुकता हळदीचं लेपन करायचं आहे. उद्याच्या दिवशी कितीही घाई असली ना तरी देवपूजा करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर उद्यासारखा शुभयोग नाही, नक्कीच तुम्ही मंगल कलशाची स्थापना देखील करू शकता. जर तुमच्या देव्हाऱ्यातील नारळ सुकला असेल, त्याला कोंब फुटला असेल तर तो नारळ देखील तुम्ही उद्याच्या दिवशी बदलू शकता. त्यानंतर तुळशीचं पूजन करा. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. आता तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर गाय वासराची मूर्ती असेल तर तिचं पंचोपचार पूजन करा. ही मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात नसेल तर गुरुपुष्यामृतच्या दिवशी गायीची मूर्ती खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते, कारण गुरुपुष्यामृत नक्षत्राचं शुभ चिन्ह हे गायीचं स्तन आहे. त्यामुळे तांब्याची, पितळेची, चांदीची जी मूर्ती तुम्हाला आणता येईल ती आवर्जून तुम्ही देव्हाऱ्यामध्ये स्थापित करू शकता किंवा तुम्ही मातीची मूर्ती आणून ती तुळशीमध्ये ठेवून तिचं पूजन करू शकता. तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर तुमच्या आर्थिक समस्येसाठी तुमच्या घराच्या आसपास एखादी गाय असेल तर त्या गायीला तुम्हाला पोळीवरती थोडीशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ खाऊ घालायचा आहे. असं केल्याने तुमच्या आर्थिक समस्या देखील हळूहळू नष्ट होऊ लागतात. आता त्यानंतर बघा, हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी ही 5 ते 7 रुपयाची वस्तू आपल्याला आणायची आहे आणि सांगितलेल्या शुभ वेळेतच आणायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे तर बघा, ती वस्तू म्हणजे आपल्याला एक पिवळ्या रंगाची कवडी आणायची आहे. पिवळ्या रंगाचीच कवडी आणा. पिवळ्या रंगाची कवडी ही खूप शुभ मानली जाते. आता कवडी आणत असताना ती 2 या संख्येमध्ये आणायची. आता 2 का आणायची आहे मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करेलच. आता तुमच्या देव्हाऱ्यामध्ये आधीपासूनच कवड्या असतील तरी देखील तुम्हाला ह्या 2 नवीन कवड्या खरेदी करून आणायच्या आहेत.
आणि देवघराव्यतिरिक्त जर जास्तीच्या पिवळ्या कवड्या तुमच्या घरात असतील तर कवडी विकत नाही आणली तरी चालेल, तीच कवडी तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. आता तुम्ही पिवळ्या कवड्या आणल्यानंतर मग त्या कवड्या तुम्हाला सगळ्यात आधी एका तामणामध्ये देवाऱ्यासमोर ठेवायच्या आहेत. कवडीचा संबंध हा देवी लक्ष्मीशी आहे, त्यामुळे लक्ष्मीकारक असलेल्या या कवड्या घरात आणल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला त्यावरती अभिषेक करायचा आहे. 5 वेळा पाण्याने, 5 वेळा दुधाने, परत 5 वेळा पाण्याने असा अभिषेक करा. आणि अभिषेक करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर कवड्या स्वच्छ धुवून घ्या. दोन्हीही कवड्या छान कोरड्या करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला या कवड्यांचा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही धातूचा घेऊ शकता किंवा दिवाळीसाठी आपण मातीच्या पंत्या आणलेल्या आहेत त्यातलीच एक पंती तुम्ही घेऊ शकता. नवीन असावी असं काही नाही, पण ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद घालायची आहे. आता या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करून घालायची आणि या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्यासाठी त्या प्लेटमध्ये हळदीने सगळ्यात आधी स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. मधोमध 4 बिंदू, साईडला 2 उभ्या रेषा, त्यावरती थोडेसे तांदूळ ज्याला आपण अक्षदा म्हणतो ते अखंड असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, ते ठेवायचे आहेत. कारण लक्ष्मी ही तांदळावरती विराजमान असते, त्यामुळे या दिव्याला आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर आपण ज्या कवड्या 2 आणलेल्या आहेत त्यातील एक कवडी आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि सोबतच एक फूल असलेली लवंग देखील घ्यायची आहे. या दोन्ही वस्तू उजव्या हातामध्ये पकडून आपल्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या, जसं की घरामध्ये धनप्राप्तीचे योग जुळून यावेत, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात, व्यवसायाच्या ठिकाणी भरभराट व्हावी अशी इच्छा मनोकामना व्यक्त करायची. आणि त्यानंतर ही पिवळी कवडी लवंग त्या दिव्यामध्ये टाकायची आणि सोबतच चिमूटभर हळद देखील टाकायची. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर त्या कमळगट्ट्याच्या माळेचा उपयोग करून तुम्हाला ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला तो जो दिवा आहे तो गुरुपुष्यामृतच्या दिवशी जर शक्य झालं तर दिवसभर आणि रात्रभर अखंड तैवत राहील याची काळजी घ्यायची. परत त्यामध्ये पुरेसं तूप घालत राहायचं आहे. किमान तुम्ही दुपारी 3:56 तरी हा दिवा सुरू राहील याची काळजी घ्यायची आहे. पण त्यामध्ये आपण जी कवडी आणि जी लवंग घातलेली आहे ती मात्र आपल्याला दिवसभर म्हणजे गुरुपुष्यामृतच्या दिवशी तशीच राहू द्यायची आहे. आता त्यानंतर जी दुसरी कवडी आपण घेतलेली आहे ती घेऊन आपल्याला तुळशीसमोर जायचं आहे. तुळशीसमोर सुद्धा असाच एक दिवा घ्यायचा, मातीची पंती, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, त्यामध्ये देखील जोडवात घालायची आहे.
आणि त्या दिव्याला देखील प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकून आसन द्यायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दुसरी कवडी आणि एक लवंग आपण उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तुळशीसमोर बसून कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ही जी कवडी आहे आणि ही लवंग आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकून द्यायची आहे. आता आपण देवघरासमोर जो दिवा लावलेला आहे त्यातील कवडी तसंच तुळशीसमोर जो दिवा लावलेला आहे त्यातील कवडीचं काय करायचं, तर पहा गुरुपुष्यामृतच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे त्या कवड्या तिथेच राहू द्यायच्या आहेत. आता त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला काय करायचंय की हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला होता या दिव्यामध्ये असलेली लवंग काढून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण घातलेली कवडी ती देखील काढून घ्यायची, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि ही कवडी जी आहे ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता एका लाल रंगाच्या कपड्यावरती तुम्ही ही कवडी तिजोरीमध्ये ठेवू शकता. आता ही कवडी जी आहे ती पैशाला म्हणजेच धनाला आकर्षित करते, म्हणजे ही कवडी चुंबकासारखं काम करते, देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करते आणि पैशाला पैसा खेचला जातो. म्हणून ही कवडी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर आपण जी दुसरी कवडी तुळशीसमोर एका दिव्यामध्ये टाकली होती तिचं काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. त्यामध्ये घातलेली कवडी आपल्याला काढून घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि लवंग देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. देवघरासमोरील लवंग आणि ही लवंग आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि ही जी कवडी आहे ती तुळशीची माती थोडीशी बाजूला करून तुळशीच्या मातीमध्ये ही कवडी दाबायची आहे. बघा, तुळशीसमोर हा उपाय केल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, देवी लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. कारण तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया असं देखील म्हणतात आणि तुळशी संबंधित गुरुपुष्यामृतच्या दिवशी उपाय केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये असलेल्या तुळशीमध्ये ही कवडी दाबल्यामुळे देवी लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते, आपल्या घरामध्ये ती स्थिर अखंड निवास करते. पैशासंबंधित ज्याही अडचणी आहेत, ज्याही समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात. एवढी ही कवडी जी आहे छोटीशी जरी असली तरी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी वस्तू आहे. त्यामुळे हा उपाय तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. त्यानंतर ह्या ज्या दोन लवंगा आपण घेतलेल्या आहेत, ज्या दिव्यामध्ये आपण घातल्या होत्या, त्या लवंगा आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती मधोमध दोन कापराच्या वड्या एका मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्या, त्यावरती ह्या दोन लवंगा ठेवायच्या आणि उंबरठ्याच्या मधोमध ह्या प्रज्वलित करायच्या आहेत.
असं केल्याने जीही नकारात्मकता किंवा जेही आपल्या घरामध्ये दोष आहेत ते घराबाहेर निघून जातील आणि लवंगांच्या सुवासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. त्यामुळे सोनं चांदी खरेदी करणं जरी शक्य नसलं तरी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशी ही 7 रुपयाची वस्तू म्हणजेच 2 कवड्या तुम्हाला उद्या आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरतीच खरेदी करून आणायच्या आहेत. सांगितलेल्या मुहूर्तावरती खरेदी करा, कारण त्या मुहूर्ताला खूप महत्त्व आहे. तुम्ही म्हणाल की संध्याकाळी करू का, कारण बघा तो जो शुभ मुहूर्त आहे त्या वेळेमध्येच सोनं चांदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. त्यामुळे ही कवडी देखील तुम्हाला त्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करायची. कुठेही देवाचं साहित्य जिथे मिळतं तिथे ही कवडी तुम्हाला सहज मिळून जाईल. तर असा हा उपाय नक्की तुम्ही उद्या करा. झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.